हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट. Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
साखरवाडी आणि परिसरातील विविध विकास कामं आणि लोकार्पण सोहळा या ठिकाणी घेण्यात आला होता. आणि आज या ठिकाणी त्यानंतरही सभा होत असताना अध्यक्षस्थानी असणारे श्रीमंत रामराजे साहेब, तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय दीपकराव चव्हाण सर, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दत्ताबापू अनपट, बुरुंगले सर, दत्त इंडियाचे व्यवस्थापक श्री अजित जगताप साहेब, माजी सभापती शंकरराव माडकर, त्याचप्रमाणे सौ रेश्माताई भोसले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती भगवानराव होळकर, आमचे सहकारी संचालक हनुमंतराव अभंग, लक्ष्मण तात्या नाईक निंबाळकर, शरदराव बापू रणवरे, माऊली भोसले, चंद्रकांत काका रणवरे, बापूराव भोसले, शरद रणवरे सर, के के भोसले, राजेंद्र गाडेसाहेब, रमेश भोसले, जयराम भोसले, दिलीपराव पवार, राजेंद्र माने, शेखर भोसले, समीर भोसले, सुरेशदादा भोसले, अनिल बापू रणवरे, चंद्रकांत भोसले, भारत वोरा, जयराम भोसले, सबीर भाऊ भोसले, दिलीप काका भोसले, संजय पाटील, रमेश बोंद्रे, महेश भोसले, पोपटराव भोसले, सर्व पत्रकार बंधू, नामदेवराव भोसले, झेंडे आप्पा, आपण वास्तविक इथं उपस्थित असणारे आपण सर्वच, शरदराव जाधव आहेत, सर्वच आपण या ठिकाणी आहात. माझ्या आधी या ठिकाणी एक आमचे कामगार बंधू यांनी संपूर्ण या परिसराचा एकंदरीत गेल्या काही वर्षाचा आढावा घेतला, ते श्रीयुत गायकवाड साहेब, त्यांचे सर्व सहकारी कामगार बंधू, आपण उपस्थित असणारे आपण सर्वच. या ठिकाणी साखरवाडी म्हटल्यानंतर साखरवाडीचं नाव ह्या कारखान्यामुळं साखरवाडी.
आणि एकोणीसशे तेहतीस सालचा हा कारखाना, अनेक स्थित्यंतरं पाहत पाहत हा कारखाना आज ह्या परिस्थितीत येऊन पोचलेला आहे. या ठिकाणी वास्तविक कारखान्याचा विषय नाही आहे, परंतु या परिसरामध्ये झालेले अनेक जी विकास कामं आहेत त्यांच्या संबंधाने भूमिपूजन किंवा लोकार्पण सोहळा आपण या ठिकाणी घेण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आपण तो घेतलेला आहे. परंतु मी म्हटलं ना, साखरवाडी म्हटल्यावर कारखान्याचा विषय निघाला नाही तर कसं चालेल. आज ही वस्तुस्थिती एकच आहे की हा साखरवाडी साखर कारखाना दत्त इंडियाच्या माध्यमातून दहा हजार क्रशिंग कपॅसिटीचा आज होतोय आणि मला वाटतं हा खऱ्या अर्थाने एक चमत्कार आहे. कारण मी गेल्या अनेक वर्षापासून हाही कारखाना पाहतोय. किंबहुना रामराजे साहेब, आम्ही मंडळी एकदा या कारखान्याच्या एका ठराविक विषयाच्या संदर्भामध्ये एकत्रित या ठिकाणी होतो, त्यावेळेला स्वर्गीय गाडेसाहेब सुद्धा होते. आणि तिथपासून आजपर्यंतचा आपण इतिहास जर पाहत गेलो तर हा कारखाना काही फार सुस्थितीत चाललेला होता असं म्हणणं थोडंसं धाडसाचंच ठरेल. चालला होता आणि चालत चालत शेवटी अशा परिस्थितीत येऊन पोचला की आता हा इथून पुढं चालूच शकत नाही. या ठिकाणी अनेक आरोप प्रत्यारोप होतात, मला त्यामध्ये पडायचं नाही. प्रल्हाद पाटील साहेब हा कारखान्याचं व्यवस्थापन पाहत होते आणि ते पाहत असताना हा कारखाना बंद पडला आणि एन सी एल टीमध्ये बँका एन सी एल टीत जातात, एन सी एल टीत दुसरं कोणी जात नाही, बँका एन सी एल टीत जातात. ते एक ट्रिब्युनल आहे आणि त्याच्यामार्फत आमचे पैसे लवकरात लवकर वसूल करण्याच्या दृष्टीने त्यांनी एन सी एल टीमध्ये त्या ठिकाणी मागणी केली आणि एन सी एल टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सुदैवाने दत्त इंडिया त्या ठिकाणी आली. मी सुदैवाने का म्हणतोय की एन सी एल टीमधून अनेक जण येऊही शकले असते, पण ते आले असते आणि आहेत अशा परिस्थितीत कारखाना चालवला असता दहा हजार टनाचा आणि त्यानंतर पुढं आणखी नेण्याचा विचार सुद्धा त्यांनी लगेच केला नसता. हा एन सी एल टीमधून चालवायला मला वाटतं आपला हा तिसरा सीझन असेल, चौथा सीझन, म्हणजे तीन सीझन झाले, हा चौथा सीझन. कोणाच्या ध्यानीमनी होतं की हा चौथा सीझन हे दहा हजारनी गाळप क्षमता करून त्या ठिकाणी कारखाना चालू करतील. कोजन पूर्ण झालेला असेल, डिस्टिलरी पूर्ण झालेली असेल, पोत्याचा कारखाना सुद्धा ह्या ठिकाणीच. आता दुसरे साखर कारखाने कसे चालवायचे, तुम्ही एक आव्हान आम्हा सर्वांबरोबर निर्माण केली ही वस्तुस्थिती.
आणि इकडं फसवून माझ्याकडून कारखाना घेतला. कोणी फसवलं? रामराजांनी फसवलं. तुम्ही कोणाकडून घेतला होता आणि किती रुपयाला घेतला होता हे एकदा कुठंतरी जाहीर करा. आणि माझं त्याच्या पुढचं म्हणणं आहे, दत्त इंडियाने हा कारखाना चालवायला घेतला एन सी एल टीच्या माध्यमातून. मी स्वतःही त्या ठिकाणी पाहिले की रामरायांनी किती कष्ट घेतले की लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि सीझन चालू व्हावा. हे सर्व होत असताना त्यामध्ये फायदा कुणाचा झाला? कामगारांचा झालाच. शेतकऱ्यांचे पैसे अडकले होते, ते शेतकऱ्यांचे पैसे काहींचे सुटले. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला उसाला आपल्याला हक्काचं ठिकाण त्या ठिकाणी गाळपासाठी त्या ठिकाणी निर्माण झालं, हे आपल्याला विसरता येणार. मागचे पैसे मिळाले, चालू पैसे मिळायला सुरुवात झाली, कामगारांना वेळेवर पगार मिळायला सुरुवात झाली. हे सर्व घडत असताना ह्या सर्व परिसराचा जो एक एखादा कारखाना बंद पडलेला असतो आणि त्यानंतर जी काही परिस्थिती निर्माण होती ती परिस्थिती तुम्ही अनुभवलेली आहे. शेतकऱ्यांपेक्षा कामगारांनी ती अधिक अनुभवलेली आहे. आणि ही परिस्थिती दत्त इंडियाच्या माध्यमातून, रामराजांच्या माध्यमातून बदलली का बदलली नाही हा खरा प्रश्न आहे. परंतु त्याच्याही पुढे राहून माझाच रामराजांना प्रश्न आहे की तुम्ही या सगळ्यांना मदत केली, पण सगळ्यात याचा सर्वात मोठा लाभार्थी प्रल्हाद पाटील आहे. जर काहीच झालं नसतं तर हे सगळे मागत करीत त्यांच्या दारात असते, आता तुमच्या दारात आहेत. त्यामुळे त्यांची सुटका करण्याचं काम फार मोठं काम रामराजांनी केलं आणि एक व्यक्ती आत्महत्येपासून प्रवृत्त करण्याचं काम रामराजांनी केले हे विसरू नका. दुसरा पर्याय नव्हता. अहो, आजाडी साखर कारखाना मी चालवलेला आहे आणि एक एक रात्र कशी काढली माझं मला माहिती आहे. कर्जा कर्जाचा डोंगर ज्यावेळेला डोक्यावर असतो तो तर सहकारी होता, हा खाजगी आहे. हा सगळा बोजा रामराजे साहेब तुम्ही उतरवला त्याच्या डोक्यावरचा आणि त्यामुळे तो आज जिवंत आहे. आणि ते म्हणतात फसवलं. फसवलं नाही, उलट तुम्हाला या अडचणीतून बाहेर काढलं. ही कृपा करून त्यांनी विसरता कामा नये आणि तुम्ही विसरू नका. आणि हा संपूर्ण परिसरच नव्हे, हा साखरवाडी कारखाना काय आता हा फक्त ह्या परिसराचा नाही, अख्ख्या phaltan तालुक्याचा ऊस त्यांना लागणार आहे. फक्त आमच्या कार्यक्षेत्रात जरा येऊ नका जगताप साहेब. आणि phaltan तालुक्याची साखर कारखानदारी म्हणजे मोडीत निघालेली साखर कारखानदारी. बाहेरचे साखर कारखाने आपल्याकडे यायचे आणि आपला ऊस घेऊन जायचे. आणि जास्ती दर दिल्यानंतर ऊस जाणार ह्याविषयी काही म्हणजे कुणाला काही बोलता येत नव्हतं, पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आता बाहेरच्या कार्यक्षेत्रामध्ये आपले कारखाने जाऊ शकतात आणि ऊस आणू शकतात अशी परिस्थिती निर्माण झालेली. मग ही परिस्थिती निर्माण झाली याला काहीतरी तर कारण असेल, कुठंतरी तर कष्ट घ्यावे लागले असतील. तुम्ही चार वर्षात केलं, आम्हाला जवळपास पंधरा वर्ष लागली सुस्थितीत आणायला. डॉक्टर साहेबांना माहिती, आम्ही म्हणायला लागलो होतो आता श्रीराम कारखाना अवसायनात काढा, हा चालणं शक्य नाही. रामराजे एकटे म्हणले थांबा. शेवटी आजोबांनी शिवाजीरायांनी निर्माण केलेली वास संस्था आहे ती आपल्याला अवसायनात आपल्याला तरी काढता येणार नाही, काही ना काही मार्ग निघेल आणि मार्ग निघाला, आपण पुढे गेलो आणि एकमेव सहकारी साखर कारखाना आज हा phaltan तालुक्यामध्ये जिवंत राहिला, ही वस्तुस्थिती आहे आणि त्याचंही श्रेय निश्चितपणे रामराजे साहेबांना द्यायला पाहिजे. म्हणजे दोन्ही अडचणीत असलेले कारखाने आज बाहेर पडले आणि ह्या भागातील शेतकऱ्यांचा, ऊस उत्पादकांचा <clears throat> फार मोठा प्रश्न मार्गी लावला हे आपल्याला विसरता येणार. या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा होता, औद्योगिकरणाचा प्रश्न महत्त्वाचा होता. एम I D C झाली, उद्योग येत नव्हते. आजही माझ्याकडं फोटो आहे, अनेकांना आम्ही नेऊन ती जागा दाखवायचो आणि म्हणायचो काहीतरी इथं करा. शेवटी त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या आणि रामराजेंच्या प्रयत्नांमुळं त्या ठिकाणी कमिन्स आली आणि संपूर्ण देशातला त्यांचा मेगा प्रोजेक्ट आहे, दोन मेगा प्रोजेक्ट आहेत, एक फलटणला झाला आणि एक जमशेदपूरला झाला. म्हणजे सर्वात मोठा प्रोजेक्ट कमिन्सचा हा फलटणला आला आहे आणि त्यामुळे एकंदरीतच संपूर्ण त्या संपूर्ण परिसराची एक वेगळ्या प्रकारचा उद्योग त्या ठिकाणी, मल्टीनॅशनल उद्योग त्या ठिकाणी, शाश्वत उद्योग त्या ठिकाणी उभा राहिला आणि त्याच्या माध्यमातून आज होत असलेली चाललेली प्रगती आपण पाहतो. आता काही लोक भाषा करतात की त्याला टाळं लावायचे. आता कुणी उठायचं आणि काही बोलायचं ह्याला काय अर्थ राहिला आहे का? ते भावी आमदार आहेत असं मी ऐकलं, कांबळे, ते म्हणले कमिन्सला कुलूप लावू. आता ते काय तुझं दुकान आहे का कुलूप लावायला? नाही, तो बाकीचा विषय सोडा, परंतु अशा प्रकारची भाषा करणं अत्यंत चुकीचं आहे. एक मल्टीनॅशनल कंपनी आलेली आहे, आरोप करायचे ते आरोप आमच्यावरती करायचे, पण आमची नावं घेता येत नाही म्हणून दुसऱ्यांच्या नावं घेऊन आरोप करायचे. कुठलीही मल्टीनॅशनल कंपनी कामगारांना त्या ठिकाणी त्यांना दिया आहे ती रक्कम ही देतच असते, त्यांच्या खात्यावर डायरेक्ट देत असते. तिथं ते काही कुणी कॉन्ट्रॅक्टर जगवायला नसतात.
जे जे काम करतात कॉन्ट्रॅक्टर कमिन्समध्ये त्यांना सगळ्यांना कल्पना आहे की कमिन्सची कामाची पद्धत कशी आहे. एक रुपयाची सुद्धा ही कंपनी लाच देत नाही आणि पूर्णपणे नीतिमत्ता ठेवून त्या ठिकाणी ही कंपनी काम करत असते. आपल्या सुदैवाने एक अशी चांगली कंपनी आलेली आहे आणि चांगल्या प्रकारचं औद्योगिक वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी आपली, का कंपन्या बंद पाडण्याची भाषा करण्याची जबाबदारी आपली. आज कमीन झालं, त्याच्या जोडीला ट्यूब इंडियाचं काम चालू झालं. आता कित्येकांना माहिती नसेल, सत्तावीस एकरामध्ये ट्यूब इंडियाचं काम चालू झालं. म्हणजे एक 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 चांगल्या प्रकारच्या त्या ठिकाणी उद्योग आज phaltan तालुक्यामध्ये येत आहेत, उभे राहत आहेत. त्याला पोषक वातावरण करण्याची गरज आहे आणि ते वातावरण जर आपल्याला निर्माण करायचं असेल, निर्माण झालेलं टिकवायचं असेल तर त्या ठिकाणी रामराजे साहेबांची नितांत गरज आहे. ही जर काहीतरी चुकीचं काही घडलं, तुम्ही लोकसभेला घडून दिलं नाही, तुमचे आभार, म्हणजे थोडेफार आभार मानतो, आता फार आभार नाही ना मानता. तर अशाच प्रकारची भाषा त्या ठिकाणी आपल्याला सातत्याने ऐकायला लागली असती. आणि शेवटी अशी कंपनी आहे की फार त्रास होतोय तर हाय तसं सोडून निघून जाऊन दुसरीकडे सेटअप करेल. त्यामुळे असे उद्योग आपण आणखी कसे आणता येतील असं पाहिलं पाहिजे, का आलेला उद्योग हा घालवायला पाहिजे. सातारच्या एम I D सीची जरा बारकाईने माहिती घ्या, काय झाली आहे सातारच्या एम I D C. आज शिरवळ असेल, लोणंद असेल, तुम्हाला मुद्दाम माहिती करता सांगतो, शिरवळला आणि लोणंदला सुद्धा बुरुंगले सर सुद्धा इथं आहेत. त्या ठिकाणी चुकीच्या प्रवृत्ती येऊ घातलेल्या रामराजे साहेबांनी, मकरंद आबांनी त्या थांबवल्या, येऊन दिल्या नाहीत. बुरुंगले सर बरोबर आहे का चुकीचं आहे सांगा. अनेक चुकीच्या प्रवृत्त्या येत होत्या, त्या थांबवल्या. आता नावं मी कुणाची घेत नाही, परंतु त्यांच्यावरती केसेस करायची वेळ आली तरी केसेसही केल्या, परंतु त्या ठिकाणी या चुकीच्या प्रवृत्त्या येऊन दिल्या नाही. त्यामुळं त्या ठिकाणी उद्योग वाढत असताना आपल्याला दिसतो आणि तीच वातावरण आपल्या phaltanमध्ये आहे. ते जर कोणी त्या ठिकाणी अडचणीत आणत असेल तर त्याला आपल्याला थांबवावं लागणार आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आज योग्य पद्धतीने हा तालुका पुढं जातोय, औद्योगिकरणाच्या दृष्टीने पुढं जातोय, शेतीच्या दृष्टिकोनातून असणारी साखर कारखानदारी आहे ती पुढं नेण्याच्या दृष्टीने सात तिथं प्रयत्न होत आहेत. या ठिकाणी दत्त इंडिया दहा हजार कपॅसिटीने चालणार आहे. श्रीराममध्ये आम्ही जवळपास श्रीराम जवाहरच्या माध्यमातून पाच हजारापर्यंत त्याची कपॅसिटी वाढवलेली आहे. म्हणजे हे सर्व होत असताना ह्या भागातील शेतकऱ्याचं हित लक्षात घेऊन त्या ठिकाणी आज जर वाटचाल होत असेल आणि त्याला जर कोणी खेळ घालत असेल तर त्याला थांबवायची गरज आहे, हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळेच मला आपल्या सर्वांनाच विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रामराजे साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला जो उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याची भूमिका घ्यावी लागेल. आणि ह्या तालुक्यातली जी व्यवस्थितपणे गेल्या अनेक वर्षाच्या कष्टानंतर जी घडी बसवलेली आहे ती घडी विस्कटू न देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांना घ्यायची आहे. भाषा तुम्हाला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारची, काय सांगायची गरज नाही. आणि असं जर असेल तर हा तालुका जे आपण वेगळं वातावरण निर्माण करण्यामध्ये जे यश मिळवलं ते पूर्णपणे काय त्या बाजूला सारून काहीतरी कुणाच्या ताब्यात देऊन आपल्याला चालेल. ह्याच गणेश मंडपात अनेक गोष्टी बघितलेल्या आहेत, जुनं काही आठवा, आता फार जुनी माणसं राहिली नाहीत, परंतु अनेकांनी या ठिकाणी सोसलंय, भोगलंय. हे आपण कुठेतरी थांबवलंय. आता ते जर कोणी आणू पाहत असेल तर त्यालाच थांबवायची गरज आहे का? गरज नाही, एवढंच सांग. तालुक्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही तो सोडवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी अभ्यासपूर्वक तो सोडवावा लागणार आहे. आज सातत्याने म्हटलं जातं की नीरा देवघरचं पाणी बारामतीने पळवलं. बारामती एकटंच पाणी वापरतं का नीरा देवघरचं पाणी तुम्ही आम्ही वापरत नाही? कॅनॉल खाली माळशिरस वापरत नाही, सांगोला वापरत नाही, पंढरपूर वापरत नाही. धरणं बांधायचं आणि धरणातलं पाणी वापरायचं जी अट होती त्याच्या दृष्टिकोनातून कालवे होईपर्यंत ते पाणी वीर धरणातच येत होतं आणि तेथून काही प्रमाणात बारामती आणि काही प्रमाणात आपण ते पाणी वापरतच होतो. परंतु आमच्या माजी खासदारांनी त्या ठिकाणी पाईपलाईनद्वारा पाणी आणण्याचा जो निर्णय झाला तो निर्णयसुद्धा का झाला, कारण तुम्हाला जे पैसे देतात, वर्ल्ड बँक पैसे देते, एशियन डेव्हलपमेंट बँक पैसे देते, यांनी सांगितलं की इथून पुढच्या काळात पाईपलाईनद्वाराच पाणी न्यायचं. आणि तशा प्रकारचा निर्णय रामराजे साहेब सभापती असताना त्यांच्याच ऑफिसमध्ये तो घेण्यात आला आणि त्यामुळं जे पाणी वाचणार होतं त्या पाण्याचं काय करायचं, तर त्यापैकी काही पाणी पॉईंट ब्याण्णव टी एम सी पाणी हे धोम बलकवडेमध्ये टाकण्याचा निर्णय झाला आणि इतर पाण्याचं काय करायचं हा निर्णय प्रलंबित होता. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आमच्या माजी खासदारांनी अत्यंत सुपीक कल्पना काढली आणि phaltan तालुक्याचं असणारं पाणी हे एक टी एम सी पंढरपूर, एक टी एम सी सांगोला आणि एक टी एम सी माळशिरसला देण्याचं पत्र दिलं. माळशिरसला देत असले तर माळशिरस कार्यक्षेत्रात आहे, पण पंढरपूर सांगोला काही कार्यक्षेत्रात नाही. आणि मुळातच आपल्या तालुक्यातील नीरा देवघर कार्यक्षेत्रातील जवळपास बेचाळीस टक्के क्षेत्र हे भिजू शकत नाही, पाणी कमी असल्यामुळं भिजू शकत नाही. जर पाणी वाचणार असेल तर त्या बेचाळीस टक्क्यालाच द्यावं लागेल. खंडाळ्यामधलं तसंच प्रकारचं काही क्षेत्र आहे त्याला द्यावं लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं पाणी कमी होणार आहे का नाही तेवढंच मला सांगा.
नीरा देवघरचं पाणी त्यांच्या कार्यक्षेत्रात गेल्यावर तुमच्या कालव्याचं पाणी कमी होणार आहे का नाही, आणि मग त्याची भरपाई कशी करणार? म्हणजे हा कुठंतरी अभ्यासपूर्वक विषय सोडवला तरच तो सुटू शकतो. तुमच्या कालव्यावरती अनेक लिफ्ट योजना आहेत, अधिकृत अनेक अधिकृत अनेक लिफ्ट योजना आहेत. ते पाणी किती आहे? ते तीस ते पस्तीस टक्के पाणी तुम्ही वापरता, त्याच्या तीस ते पस्तीस टक्के आहे. नीरा देवघरमधून वाचणारं संपूर्ण पाणी तिथंच वापरलं तरच तुमचं हे तीस पस्तीस टक्के पाणी ते वापरतात ते बंद होईल आणि तुम्हाला मिळेल, आणि तरच तुमचं ह्या ठिकाणी असणारं ऊसाचं क्षेत्र टिकणार. अन्यथा हाही भाग अडचणीत आणि तोही भाग अडचणीत. त्यामुळे हा बारकाईने प्रश्न ज्याला माहिती आहे तोच सोडवू शकतो, नाहीतर कागदावरती काहीतरी दिसलं म्हणजे काही प्रश्न सुटला अशातला भाग नाही. आज अनेक पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत. आता अनेक पिण्याच्या पाण्याच्या योजना होत असताना सात आठशे कोटी phaltan तालुक्यामध्ये होत आहेत, या सर्व कॅनॉलवरच होत आहेत. स्टोरेज टँक तुमच्या कॅनॉलच्या शेजारीच आहेत, कॅनॉलचंच पाणी त्यात घेणार आहे, त्याचा परिणाम शेतीवरतीच होणार आहे. आणि ह्या सगळ्याचा विचार केला तर बारकाईने पाण्याचा प्रश्न आपल्याला हा सोडवावा लागणार आहे. आणि हा संपूर्णपणे कृष्णा खोरेच्या स्थापनेपासून पाणी प्रश्नावरती आज संपूर्ण महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रामधला हा पाणी प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने जर कुणी खऱ्या अर्थाने पहिलं पाऊल उचललं असेल तर ते रामराजे साहेबांनी उचललं, पंच्याण्णव शहाण्णव साली उचललं. आणि त्यानंतर अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्याचे, अशी किचकट प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सुद्धा त्यांचा ज्ञानाचा उपयोग करूनच आपल्याला सोडावा लागेल. नाहीतर कागदावर काहीतरी दिसलं की काहीतरी पत्र दिलं आणि विषय वेगळाच चालू केला. अहो, लोकसभेची जरी निवडणूक असली तरी सुद्धा त्या ठिकाणी phaltan तालुक्याचं हक्काचं असणारं पाणी जर कोणी देऊ देत पाहत असेल तर ते आपल्याला थांबवावं लागेल, त्याला थांबवावं लागेल. आणि म्हणून योग्य तो निर्णय आपल्याला लोक या येणाऱ्या विधानसभेला घ्यावा लागणार आहे. आणि काही करा, पण ह्या तालुक्याची अत्यंत व्यवस्थित बसलेली घडी आहे. तुमच्या साखरवाडीत ही घडी ह्या कारखान्याच्या माध्यमातून बसली आहे का बसली नाही? मग बसली असेल ती विस्कटायचं काम करायचंय. अहो, इथं रामराजे नसतील तर तुम्हाला किती जगताप साहेब अडचणी येतील काही कल्पना आहे का? आणि तुम्हाला अडचणी वेगळ्या मार्गाने सोडवाव्या लागतील, अर्थपूर्ण मार्गाने तुम्हाला या अडचणी सोडवाव्या लागतील. आणि याचं नुकसान कुणाचं आहे? हे शेतकऱ्याचं, कामगारांचं नुकसान. चांगलं चाललेलं आहे ते चांगलं चाललेलं चांगलंच चालू द्या, त्याच्यामध्ये अडथळा जर कोणी आणू पाहत असेल तर त्या त्या अडथळा आणून त्यालाच नेस्तानाबूत करा, एवढंच लक्षात ठेवा. आणि मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी रामराजे साहेबांच्या पाठीमागं उभं राहण्याची आपण सर्वजणच भूमिका घेऊया. तुम्ही अत्यंत महत्त्वाचे कार्यक्रम आज साखरवाडी परिसरामध्ये घेतले. कॅनॉलवरती जो पूल होणार आहे पाच कोटीचा पूल आहे, त्याचं कारणच असं आहे की एकंदरीतच संपूर्णच वाहतूक या ठिकाणी येणारी वाढली आहे, ऊसाची वाहतूक वाढली आहे, साखरेची जाणारी येणारी अनेक ज्या वाहतुकी वाढल्या आहेत त्याचीही गरज आहे. त्यामुळे अनेकही विकासाची कामं या ठिकाणी घेतली आहेत, ती मार्गी लागत असताना तालुक्याचं मात्र शांततेने आणि वेगळ्या विकासाच्याकडं गतीने जाणार हा तालुका असं ह्या phaltan तालुक्याकडं पाहत असताना तो त्याच पद्धतीने पुढं जावा एवढीच आपण सर्वांनी काळजी करून पुढचं पाऊल उचलूया आणि तीच विनंती करतो.
श्री डेव्हलपर्स निर्मित स्वप्न तुमचे पूर्तता आमची. phaltan पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर असलेले ज्ञानाई पार्क तब्बल एकशे वीस गुंठ्यांचा भव्य असा सर्व सुविधायुक्त निवासी प्रकल्प. प्रति गुंठा तीन पॉईंट नव्याण्णव लाखांपासून पुढे. तर मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्लॉट निश्चित करा. आमचा पत्ता सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक तीन, मौजे ठाकूरकी, जिजाई मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, phaltan सातारा रोड. संपर्कासाठी मोबाईल नंबर ब्याण्णव शून्य त्र्याण्णव तेरा शून्य शून्य नऊ. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाचे प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर, एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी. आपला प्रवेश आजच निश्चित करा.